आज खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळीसह पिंपराळा, कोलरी, आवार, त्यानंतर किनी महादेव, नांगापूर इत्यादी गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. आता आपण एक शेतात एक जे बागायती शेत आहे, सोयाबीन उगवलेलं होतं, यामध्ये आपण पाहू शकता पूर्ण खरडून गेलेलं आहे शेत आणि हे पूर्ण शेतात पाणी थांबलेलं आहे. तेवढंच नाही तर इथं विहीरसुद्धा होते, विहीरसुद्धा बुजलेली आहे. असंच पूर्ण जे नदीकाठचे जे शेत आहेत पूर्ण असा भस्मसात झालेलं आहे, पूर्ण पाईप वाहून गेलेले आहेत, पूर्ण नाही तर ठिबक सिंचन वाहून गेलेलं आहे. तेवढंच नाही तर सोयाबीनचं नुकसान झालं, त्याच्याबरोबर पूर्ण जो गाळ असते शेतातला तो पूर्ण वाहून गेलेला आहे. त्याचबरोबर गावाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, गावात पाणी घुसलेलं आहे. आम्हाला जेवढं समजते समजा 35 आमचं जे वय आहे तेव्हापासून आत्तापर्यंत एवढा पाऊस झालेला नाही. बहुतेक बऱ्याच जणांचा अंदाज आहे की ढगफुटीमुळे झाले असणार. तात्काळ समजा आमचे जे केंद्रीय मंत्री आहेत प्रताप जाधव साहेब यांनी सुद्धा ATO साहेबांना कॉल केला होता. त्यानंतर आपल्या मतदारसंघाचे आमदार आगादा फुंडकर सुद्धा पूर्ण स्टॉप घेऊन ATO साहेब, तहसीलदार साहेब, तरुण MCBचे अधिकारी सर्व आले, पाहणी केली. कोलोरीमध्ये सुद्धा पाहणी केली. तिथं जे लोक अटकले होते त्यांना रेस्क्यू केलं, 8-10 लोक होते ते त्यांना बाहेर काढलं. बुलढाण्याची टीम आली होती. त्यानंतर पिंपरी गवळीमध्ये सुद्धा आले, पाहणी केलेली आहे आणि गावामध्ये आता जे गावाची पडझड झाली आहे त्याची सर्वे चालू आहे. त्यानंतर समजा केंद्रीय मंत्री प्रताप जाधव साहेबांनी सुद्धा आदेश दिलेले आहे, कलेक्टर साहेबांसोबत सुद्धा बोललेलं झालं आहे की ज्याचे समजा शेतकऱ्याचे नुकसान झालं असेल तात्काळ पंचनामे करा व लवकरात लवकर आपण ते सरकारकडून मदत देणार आहे.